नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत खूप छान टेस्टी, क्रिस्पी आणि त्याचबरोबर हेल्दी अशी सँडविचची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग बनवूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आता एक पॅन घेऊ, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मग आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की मग अर्धा चमचा जिरे घालूया. मोहरी आणि जिरे चांगले थोडेसे तडतडले की आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालूया. आता कांदा थोडासा मऊ पडला, आपण हे कांदा थोडंसं फ्राय करून घ्यायचं. मग त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. आता कांदा आणि ही मिरच्या थोडंसं फ्राय करून घ्यायचं. ते सुद्धा थोडंसं मऊ पडलं की थोडंसं मी अद्रक किसून घेतलेलं आहे. तुम्ही लसूण सुद्धा घालू शकता, पण अद्रकनं खूप छान टेस्ट येते. तर ह्याचं कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याबरोबर आपण थोडेसे भाज्या सुद्धा घालणार आहोत, जे की दोन चमचे गाजर मी बारीक चिरून घेतलेले आहे, तीन चमचे सिमला मिरची सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. हे आता आपल्याला मस्त चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जा-, जास्त शिजवायची काही जरूरत नाही, फक्त आपल्याला हे थोडंसं अशी मऊ पडू द्यायचं आहे बस. आता त्यानंतर आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता अगोदरच मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले होते, थोडंसं स्मॅश करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे सुद्धा आता आपल्याला या भाज्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती कलरफुल आणि टेस्टी भाजी असेल ही. खूप आवडीने मुलं सुद्धा खातील. नक्की एक वेळेस ट्राय करा. तर आता आपण काही मसाले घालणार आहोत. आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, आणि चिली फ्लेक्स जे की सुक्या लाल मिरच्या कुटून घेतलेल्या असतात ते घेतलेलं आहे. असेल तर घाला, पण टेस्ट छान येते. आणि इथे मी चाट मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि पाव चमचा गरम मसाला. खूप छान टेस्ट येते गरम मसाला, नक्की घाला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, बस इतकंच. तर आता त्यानंतर आपण बारीक चिरलेली थोडीशी आता आपल्याला वरून कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. एवढीच आपली भाजी रेडी आहे. अगदी दोन मिनिटात बटाटे उकडून असले तर मग भाजी दोन मिनिटात बनून रेडी होते. भाजी रेडी आहे. अं, आता आपण चटणी बनवूया. त्यासाठी अगोदर मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक तोडून घेतलेल्या आहेत आणि दोन लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे फुटाणे घेतलेले आहेत आणि थोडंसं आलं एक इंचभर असेल. आता आपण ह्याची चटणी बनवूया. आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, जे की आपण आता मस्त अशी चटणी बनवणार आहोत. हे सगळं घातल्यानंतर आता आपली थोडीशी चटणी घट्ट अशी दाटसर छान, अ, बनण्यासाठी अर्ध्या ब्रेडचे तुकडे मी बारीक तुकडे करून घेतलेले ते घालायचं. आणि त्याचबरोबर आता आपण अर्धा चमचा जिरे घालूया याच्यामध्ये.
आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं. काळं मीठ सुद्धा घातलेलं आहे छान टेस्ट येण्यासाठी. आणि अगदी पाव चमचा असं लिंबाचा रस घालायचं आणि एक दीड चमचा पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही. आता आपण हे मिक्सर मधून काढून घेऊया चटणी. बस इतकीच आपली चटणी सुद्धा रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती भारी आपली चटणी बनून रेडी आहे. टोमॅटो केचप सुद्धा आहे इथे, टोमॅटो सॉस आहे. तुम्ही चिल्ली सॉस सुद्धा मिक्स करू शकता ह्याच्यामध्ये किंवा टोमॅटो सॉस सुद्धा. तर चला मग इथे मी ब्रेड घेतलेले दोन ब्रेड, तुम्ही कोणतेही ब्रेड घेऊ शकता. आता एक साईडला आपण सगळ्यात अगोदर हिरवी चटणी लावणार आहोत. आता हे आपण चमच्याने घ्यायचं आणि सगळीकडे हे पूर्ण कोनापर्यंत आपल्याला सगळं स्प्रेड करून घ्यायचं आहे. खूप इझी आहे, लवकर बनवू शकता. छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी, मुलं शाळेतून आल्यानंतर सुद्धा त्यांना हे हेल्दी बनवून देऊ शकता. मला तर लंचला सुद्धा हे खावं की काय इतकं भारी वाटतं. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि दुसऱ्या साईडला आपण बटाट्याची भाजी आता आपण किती लावायची आहे, म्हणजे तुम्हाला जास्त पाहिजे, जर जास्त लावलं तर एकच खाल्लं तर सँडविच बस होईल, इतकं पोट भरेल. आणि आपण एक दीड चमचा लावूया, चांगलं स्प्रेड करून घ्यायचं आणि सॉसवाला असं त्याच्यावर ठेवायचं, जास्त प्रेस न करता. हे मी आताच फ्रीज मधून काढलेलं होतं, जर रूम टेम्परेचरवर असेल तर चांगलं मेल्ट झालं असतं. आता वरून आपल्याला बटर लावायचं आहे आणि त्यासाठी आता आपण तव्यावर बनवणार आहोत, त्यामुळे थोडंसं बटर घ्यायचं, चांगलं ग्रीस करून घ्यायचं आणि जो आपण बटर लावलेला भाग होता तो वरे ठेवायचा आणि चांगलं आपल्याला दोन दोन मिनिटाला आपल्याला असं चांगलं परतून शेकून घ्यायचं, जास्त करपू न देता मंद आचेवर छान असं आलटून पालटून मस्त सँडविच खरबूस होईपर्यंत छान, जितकं छान आपण भाजाल तितकं छान आपलं हे सँडविच लागेल. तर असं मी आलटून पालटून मस्त बनवून घेतलेलं आहे आणि आपलं एक सँडविच रेडी आहे. तर सेम फिलिंग सेम असंच तयार करून आपण दुसरं ब्रेडसाठी सुद्धा थोडंसं बटर लावायचं वरून, जसं की आता मेल्ट झालेलं आहे बघा बटर, तर असं बटर लावायचं आणि सेम आपल्याला ह्याच प्रोसेसमध्ये दुसरं सुद्धा आपलं हे सँडविच बनवून रेडी करून घ्यायचं आहे. दोन सँडविच रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कट करून दाखवते, इतके भारी ना, खूप खुसखुशीत छान टेस्टी असं क्रिस्पीपणा आणि सॉस सोबत खाऊ शकता किंवा तसंही बघू शकता तुम्ही किती मस्त बनलेले आहे. तुम्ही आणखी हिरवी चटणी पाहिजे असेल तर जास्त भरू शकता. तर कसे वाटले तुम्हाला हे सँडविच? जर व्हिडिओ मधलं काही थोडंही आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा की सँडविच कसे झालेले आहेत. भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.